मतदानाला अवघे 2 दिवस शिल्लक असताना करवीर विधानसभा मतदारसंघातून धक्कादायक माहिती समोर येत आहे. करवीर मतदारसंघातील जनसुराज्य शक्तीचे उमेदवार विजन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष संताजी घोरपडे यांच्यावर अज्ञातांनी जीवघेणा हल्ला केला आहे. या हल्ल्यात संताजी घोरपडे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं आहे. रविवारचा प्रचार संपून ते घरी जात असताना त्यांच्यावर मानवडजवळ हा हल्ला करण्यात आला. हल्ल्यानंतर अज्ञात व्यक्ती अंधाराचा फायदा घेत शेतातून पसार झाले.
घ्या या तुम्ही तुमची लेवल.
काय म्हणत होते, काय म्हणलं, काय म्हणले का?
हा. नाही नाही, म्हणजे हेच की म्हणले चांगले, हे चांगले, हा तुम्ही बिघडलाय चांगलं असं सगळं त्यांच्याकडे होते. हा, आणि मी कुठे उद्या लगेच म्हणले त्यांना उद्या गाडी मिस्त्री मिस्त्री नंतर झटापट झालं ते मिस्त्री म्हणले तर पळाले.